सम्राट अशोकांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बुद्धगया येथील महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळालंच पाहिजे. बुद्धगया येथील महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळालंच पाहिजे. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? टेम्पल ऍक्ट रद्द झालाच पाहिजे. अरे कोण म्हणतंय होत नाही? अरे कोण म्हणतंय होत नाही?
या देशामध्ये 1985-25 सालापासून या गोष्टी RSSने सुरू केलेल्या आहेत. बाबरी मशिदीला एक न्याय आणि महाबोधी विहाराला एक न्याय असं होऊ शकत नाही. बाबरी मशीद ही मुसलमानाने बांधली, बाबराने बांधली म्हणून तुम्ही पाडली. मग बौद्ध विहार काय RSSने किंवा कुठल्याही वैदिक संस्थेने बांधलेलं नाहीये. बौद्ध विहार हे बुद्धाच्या केवल ज्ञान प्राप्त झाल्याच्या प्रतीक आहे आणि ते जागतिक केंद्र आहे. बाबरी मशिदीचं प्रकरण हे भारतीय होतं, बौद्ध विहाराचं प्रकरण हे जागतिक आहे आणि आज जगातले सगळे बौद्धिस्ट मंडळी बौद्ध महासभेच्या तिथे बौद्ध गयाला एकत्र येत आहेत. आमचं साधं सोपं म्हणणं आहे, त्या बौद्ध विहाराच्या तिथं साधं एक विष्णूचं मंदिर आहे. आता त्या विष्णूच्या मंदिराची गरज का भासते तुम्हाला? बरं, त्या विष्णूच्या मंदिर, तुमची सगळी मंदिरं हे विशिष्ट जातीच्या उत्पादनाची साधनं आहेत. बौद्ध विहाराच्या तिथं असणारं विष्णूचं मंदिर फक्त तिथं एक ब्राह्मण पुजारी ठेवलाय, पुरोहित ठेवलाय, बाकी तिथे कोणीच मदत करत नाही. बौद्ध समाजातले किंवा बौद्ध भिक्खू किंवा भारतातनं जगातनं येणारे बौद्ध त्या विष्णू मंदिरात असणाऱ्या पुरोहिताला काही दक्षिणा देत नाहीत. मग त्याची गरज का? प्रत्येक ठिकाणी तुम्ही जर दानगाई करून इतरांच्या धर्मस्थळावरती अतिक्रमण करत असाल तर हे केव्हाही सहन केलं जाणार नाही. बरं, तुमची ती व्यवस्था पण तुम्हाला पाळता येत नाही ना. कुंभमेळ्यामध्ये किती माणसं मेली हे सांगू नाही शकत तुम्ही. दुसऱ्याच्या श्रद्धाचं तुम्हाला श्रद्धा आहेत का? बरं, हे कालवा करणारे कोण आहेत? हे माझं ठाम मत आहे की याच्यामध्ये कुठल्याही हिंदूचा संबंध नाहीये. हिंदू या लढ्यामध्ये नाहीत. हे सगळ्या आगी लावण्याचं काम, त्या सगळ्या व्यवस्थेला आणि या सांस्कृतिक संघर्षाला उभा करण्याचं काम RSS विशेषतः वैदिक संघ करतो आहे आणि आमचा लढा हा RSSच्या विरुद्ध आहे. त्यांना जर बौद्ध विहाराची गरज का भासते हे एक वेळ त्यांनी जाहीर करायला पाहिजे. बौद्ध महाविहारामध्ये विष्णूची मूर्ती ठेवण्याची काय गरज आहे? आज प्रत्येक केवमध्ये, भारतातल्या प्रत्येक गुहेमध्ये, बौद्ध गुहेमध्ये कुठला ना कुठला तरी देव ठेवला जातोय. तर आगाशिवला बघा तुम्ही, कुठला तरी कुठला देव ठेवला जातोय आणि कुणाच्या तरी पादुका ठेवल्या जातात. म्हणजे या देशात सातत्याने धार्मिक दंगली व्हाव्यात असं शासनाचं RSSची इच्छा आहे का? आणि तसं जर असेल तर ते आव्हान आम्ही बौद्ध मंडळी आम्ही सगळे स्वीकारला तयार आहोत. आमचा लढा हा हिंदूच्या विरोधात अजिबातच नाही. हिंदूला ह्याच्यात काही कळतच नाही. जे कळतं ते RSSला कळतं आणि RSSचे सगळे हेड हे वैदिक आहेत. त्याच्यामुळे त्यांनी हे थांबवावं, देशामध्ये अशा प्रकारचे सांस्कृतिक आणि धर्मस्थळाचं राजकारण करायचं थांबवावं. हे जर नाही थांबवलं तर त्याची किंमत मोजावी लागेल या सरकारला. आणि माझं आणखीन म्हणणं आहे की या देशाचा पंतप्रधान परदेशामध्ये जाताना मी बौद्धाच्या देशातनं आलो असं म्हणतो, मी रामाच्या देशातनं आलो म्हणत नाही, बुद्धाच्या देशातनं म्हणतो. मग तुला एवढ्या जगामध्ये बौद्धाला घेऊन बुद्धाला घेऊन जायचं असेल तर तुम्हाला एवढं जर बुद्धाला घेऊन जायचं असेल तर मग तुमच्या आमची एक विनंती आहे की तुम्ही मग बुद्धाला स्वीकारा ना. मग परवा एकच मिनिट घेत, परवा हे खूप चांगलं अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा स्पष्टपणे म्हणाले, बुद्ध जर नवा अवतार असाल तर देवारा ठेवा, हे धाडस जर नसेल तुमच्यात तर कृपया त्याच्यातून तुम्ही बाहेर पडावं, अशा प्रकारचं आव्हान करतो आहे. विनंती नाही, आम्ही आव्हान करतो आहोत आणि या आव्हानाला जगातनं प्रतिसाद मिळतो हे लक्षात ठेवा. आमचं एवढंच म्हणणं आहे की ते बौद्ध महाबोधी विहार खुलं करावं.
भिक्खू संघाचा आणि भारतीय बौद्ध महासभेच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी जे आंदोलन आयोजित केलेलं आहे ते आंदोलन या देशामध्ये बिहार राज्यामध्ये जी बुद्धगयामध्ये तथागतांना ज्ञानप्राप्ती झालेली आहे आणि ती ज्ञानप्राप्ती झालेलं ठिकाण हे बौद्धांचं सगळ्यात मोठं श्रद्धास्थान आहे आणि त्यामुळं ते स्थान हे बौद्धांच्याच ताब्यात असलं पाहिजे, ते इतर कुणाच्याही ताब्यामध्ये असता कामा नये. जर देशामध्ये आणि विश्वामध्ये प्रत्येक धर्माला त्याच्या स्वतंत्र उपासना करण्याचा अधिकार असेल तर आम्हाला सुद्धा बौद्ध धर्मांना आमची स्थळं ही बौद्ध धर्माच्याच ताब्यात असावी, ती इतर कोणत्याही धर्मगुरूंच्या ताब्यात चालणार नाहीत. आणि तो जो कायदा बिहार सरकारने किंवा केंद्र सरकारनं केलेला आहे तो कायदा तातडीनं रद्द करून ते विहार तातडीनं बौद्ध समाजाच्या ताब्यामध्ये द्यावे अशा पद्धतीच्या मागणीसाठी जे बिहारमध्ये भिक्खू संघाचं आंदोलन चाललेलं आहे त्या आंदोलनाला हे प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही पाठिंबा दर्शवण्यासाठी आंदोलन करतोय. जर शासनाने, केंद्र सरकारने आणि बिहार सरकारने जर समजा भिक्खू संघाचा अंत बघण्याचा प्रयत्न केला तर मग मात्र महाराष्ट्रामध्ये आंदोलन पूर्णपणे तीव्र स्वरूपात झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याला देशव्यापी स्वरूप आल्याशिवाय राहणार नाही.